नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला काहीतरी नवीन आणि विशेष माहिती सांगणार आहे. माहिती असणार आहे टोमॅटोबद्दल. तर मित्रांनो, तुम्ही जर पाहिलं तर साधारणतः मे महिन्यामध्ये, मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये मी तुम्हाला हा व्हिडिओ दिलेला होता आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं की जी काही लागवड साधारणतः एप्रिल महिन्यामध्ये पण हा अंदाज होता आणि मे महिन्यामध्ये पण हा अंदाज होता. तर साधारणतः वीस एप्रिलनंतर जो काही टोमॅटो लागणार आहे या टोमॅटोंचे रेट हे भरपूर जास्त मिळणार आहेत. तर मित्रांनो, येत्या आठवड्याभरामध्ये तुम्हाला टोमॅटोच्या काय हालचाली असणार आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस व्हिडिओ येईल त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन पडेल. तर मित्रांनो, टोमॅटो पीक आता जवळजवळ मार्केटमध्ये संपायला लागलं आहे. जरी तुम्हाला वाटत नसेल तरी ही रिॲलिटी आहे आणि जरी वाटत नसेल तरी मार्केट फिरा, तुम्हाला नक्कीच मागच्या पाच दिवसामध्ये आणि या पाच दिवसामध्ये फरक जाणवेल. त्यासोबतच येणारा आठवडा जो आहे या आठवड्याभरात कमीत कमी पाच पट रेट वाढलेला असेल. म्हणजे जे टोमॅटो कॅरेट शंभर रुपयाला बळच आपण देत होतो किंवा ऐंशी रुपयाला बळच देत होतो, एक आठवड्यानंतर तेच कॅरेट चारशे ते पाचशे रुपयाला जाणार आहे. नारायणगाव मार्केट सध्या ही आवक आहे, पण लागवड सध्यानंतर खूप कमी झालेली आहे. कारण जसं जसं पंधरा ते वीस एप्रिलच्या नंतर जे टेम्परेचर वाढलं आहे त्या टेम्परेचरमध्ये जे काही प्लॉट लागलेत खूप कमी प्लॉट आहेत. एकतर कमी प्लॉट आहेत, त्यातले त्यात उष्णतेमुळं उत्पन्नावर त्याचा फटका बसला आहे. काही ठिकाणी तर रोपच जळालेली आहेत. परिणामी मार्केट आता उचलणार आहे. हे किती उचलेल हे सांगता येत नाही, हे कितीही उचलू शकतं, पण जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस दिवस टोमॅटोमध्ये रेट तुम्हाला कमी पाहायला अजिबात मिळणार नाहीत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे टोमॅटो पीक असेल त्यांनी चांगल्या प्रकारे त्याची काळजी घ्या. टोमॅटोला भावच नाही म्हणून प्लॉट सोडून देऊ नका, कारण तुम्हाला या एक आठवड्यामध्ये तुम्हाला त्याचा अंदाज येऊनच जाईल की कशा पद्धतीनं टोमॅटोचे रेट वाढत आहेत आणि त्याच्यामुळे किती फायदा होतो आहे. तर मित्रांनो, हा अंदाज मी तुम्हाला जवळजवळ पंधरा मार्चपासून देतो आहे. तर तुम्ही जर नक्की जर फॉलो करत असाल किंवा तुम्हाला जर तुम्ही जर मार्केट फिरत असाल तर नक्की सांगा की तुम्हाला रेटमध्ये किती फरक पडला आहे आणि अजूनही रेटमध्ये चांगल्यापैकी फरक पडणार आहे. त्यामुळं टोमॅटो उत्पादकांनी काळजी करण्यासारखं कारण नाही आहे किंवा आपण खूप खर्च केला आहे, रेट मिळत नाही आहे म्हणून सोडून देऊ नका. कारण टोमॅटोचं मार्केट हे जवळजवळ दीड महिना पावणे दोन महिने आरामशीर चालतं. मंदी जर झाली तरी दीड ते दोन महिने राहते आणि आवक जरी म्हणजे तेजी जरी आली तरी साधारणतः दीड ते दोन महिने राहते, कारण पिकाचा कालावधी त्या पटीत सापडतो. त्यामुळं आवक आणि जावक या दोन्हीही गोष्टी चालू राहतात. विशेष म्हणजे काहीतरी कारण पाहिजे की ज्यामुळे लागवडी थांबता येईल किंवा लागवडीला काहीतरी प्रॉब्लेम येईल.
जर अशा गोष्टी असतील तर नक्कीच त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा फायदा होत असतो. आणि उन्हाळ्यामध्ये म्हणजे एप्रिलनंतर आपल्याला कारण सापडलं पहिलं म्हणजे एकतर वाढते हीट आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे दरवर्षी एप्रिलनंतर मे महिन्यामध्ये शक्यतो लागवडी खूप कमी प्रमाणात असतात आणि त्याचमुळं एकदाच जून सुरू झाला की जूनमध्ये हळूहळू टोमॅटो उचलायला लागतात आणि जुलैमध्ये सुद्धा त्याचा आपल्याला कर पाहायला मिळतो. त्यामुळं तुम्ही जर मार्केटमध्ये जात असाल तर नक्की मला अपडेट करा की तुम्हाला मागच्या आठवड्यामध्ये रेट काय मिळाला, या आठवड्यामध्ये रेट काय मिळतो आहे. आणि त्याच्यानंतर लक्षात ठेवा की पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला आरामशीर पाचशे रुपये कॅरेटप्रमाणे रेट जाईल. जरी पुढच्या आठवड्यामध्ये जरी नाही गेलं तरी साधारणतः दहा दिवसामध्ये हा जाणार आहे. ठराविक मार्केटमध्ये आत्ताही शंभरच्या पुढे भाव मिळाला आहे, साधारणतः दोनशे अडीचशे रुपयेपर्यंत मिळायला सुरू झाला आहे. तर तुमच्याकडं काय भाव आहे, कशा पद्धतीनं रेट मिळतो आहे हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.